श्री स्वामी समर्थ. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्मरीतीने काम करीत असतो. ह्या सत्याची जाणीव होऊन जीवाने सदैव सत्कर्मच करावे, दुष्कर्म कधीही करू नये. मानव आपण केलेल्या पापपुण्यांचे गाठोडे घेऊन जन्मजन्मांतराच्या कर्मप्रवाहात वाहत जात असतो. मरतेवेळी ज्या संकल्पाने प्राणत्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळत असतो. या जगातील लोकांनी संकल्परूपाने पापकर्म केल्यास पापांचे फळच प्राप्त होते. संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. ज्या ठिकाणी दत्तप्रभूंचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी दत्तप्रभू सूक्ष्म रूपाने संचरण करीत असतात. हे अक्षर सत्य आहे. भाजलेल्या बीजांचे पुन्हा अंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे. भाजलेल्या बीजांना पुन्हा अंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिग हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, shripad shrivallabha दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात, येथे मी सूक्ष्म रूपाने कायम असतो. सत्पुरुषास, योगियास दानधर्म केल्याने दैवी कृपेमुळे पापकर्मांचा क्षय होतो. देवतामूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्याकारणाने आपले पापकर्मफल त्यांच्याकडे ओढून घेत असतात व त्याचे पुण्य आपणास देतात. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या ऐंशी पिढ्यांनी पुण्यसंचय केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषांचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परमपवित्र पुण्यवान असावा लागतो. या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्ती फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे कमी फळ देतो.
ब्रह्मदेवाने लिहिलेल्या प्रारब्धास कोणी बदलू शकत नाही, परंतु श्री दत्त प्रभूंच्या भक्तांसाठी मात्र श्री दत्त ब्रह्मदेवाला आदेश देऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.